मित्रांनो, प्रवेशद्वाराचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं किंवा ऐतिहासिक शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? चला तर मी आज तुम्हाला सांगतो आहे की प्रवेशद्वाराचे शहर कोणत्या शहराला म्हणतात. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच जुनं नाव औरंगाबाद हे तुम्ही ऐकलं असेल. तर याच शहराला प्रवेशद्वाराचे शहर किंवा ऐतिहासिक शहर म्हणून ओळखलं जातं. जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे तर हे आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच जुने औरंगाबाद. आणि हा जो परिसर या ठिकाणी आपण बघत आहोत तर हा आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचं हा या ठिकाणी हा परिसर आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या faculties, art, science, commerce, engineering अशा अनेक फॅकल्टी या ठिकाणी आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर मधील जगप्रसिद्ध अजिंठा आणि वेरूळ लेण्याबद्दल आपण नक्कीच ऐकलं असाल. पण तुम्हाला माहिती आहे का की शहराच्या अगदी जवळ बीबी का मकबऱ्याच्या मागं लपलेला अजून एक ऐतिहासिक खजाना आहे, ज्या खजानाकडे आपण जात आहोत. आणि मित्रांनो, तो खजिना आहे अनेकांच्या नजरेतून सुटलेला. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे, होय, मी आज तुम्हाला सांगणार आहे जवळच, औरंगाबाद जवळच असलेल्या एका अशा अद्भुत लेण्यांच्या बद्दल ज्या लेण्या फारशा माहीत नाही. तर मित्रांनो, ते आहे लेणी औरंगाबाद येथील बौद्ध लेणी, ज्या बौद्ध लेण्याच्या अद्भुत असा इतिहास आणि रहस्य आज मी आपणापुढं उलगडून सांगणार आहे. तर मित्रांनो, आज आपण अशाच एका भव्य, दिव्य, रहस्यमय ऐतिहासिक लेण्यांच्या संदर्भातील माहिती जी आहे तर ती माहिती आज आपण सविस्तरपणे बघून घेणार आहोत. आणि आता आपण जात आहोत त्याच लेण्यांकडे ज्या लेण्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि मित्रांनो, त्या लेण्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी काय आहे, हिस्ट्री आणि त्याचं इम्पॉर्टन्स, त्याचं महत्त्व जे आहे ते महत्त्व देखील आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा लेण्या आज आपण बघून घेणार आहोत. तर मित्रांनो, या लेण्या कशा आहेत, दिसतात कशा, आणि यामध्ये काय काय आहे त्या सगळ्या गोष्टी आज आपण अभ्यासून घेणार आहोत. तर आता लगेच तुम्हाला या ऐतिहासिक लेण्यांकडे मी घेऊन चाललेलो आहे. आपण ज्या रस्त्याने जात आहोत तर हा रस्ता त्याच लेण्यांकडे आपल्याला घेऊन जात आहे. आणि मित्रांनो, इसवी सन सहाव्या आणि सातव्या शतकामध्ये म्हणजेच सुमारे चौदाशे ते पंधराशे वर्षापूर्वी या लेण्या या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे ज्या काळामध्ये बौद्ध धर्माचा ऱ्हास होत होता आणि तांत्रिक बौद्ध धर्माचा म्हणजे वज्रयानाचा उदय होत होता, त्या संक्रमण काळातील या लेण्या आहेत. आणि मित्रांनो, इतिहासकारांच्या मते जर आपण बघितलं तर अजिंठा आणि वेरूळ लेण्यामधील हा एक दुवा म्हणजे मिसिंग लिंक या लेण्यांना मानले जातो. आपण पोहोचलो आहोत मित्रांनो या लेण्यांच्या परिसरामध्ये. सुरुवातीला तुम्हाला या ठिकाणी शांत शांती जगाला शांततेचा संदेश देणारे आणि बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत गौतम बुद्ध यांच्या असंख्य मूर्त्या स्थापित केलेल्या या ठिकाणी आपण बघत आहोत. आणि ह्या अशा मूर्त्या आहेत की ज्या ठिकाणी कोणाच्या तरी स्मृती प्रित्यर्थ या ठिकाणी या मूर्त्या बसवण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, हा परिसर आहे औरंगाबाद येथील बौद्ध लेण्यांचा परिसर आहे आणि हा परिसर अत्यंत निसर्गसंपन्न आहे, अत्यंत शांतताप्रिय असा आहे आणि औरंगाबादच्या लगतच असलेला हा या ठिकाणी डोंगर दऱ्यातील हा एक अत्यंत ऐतिहासिक लेण्यांचा हा एक भाग आहे जो आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा परिसर अत्यंत निसर्गसंपन्न आणि अत्यंत नयनरम्य आणि असा हा परिसर आहे. आता आम्ही हळूहळू या ठिकाणी या पायऱ्या चढत आहोत आणि हा तुम्हाला या ठिकाणी सुंदर असा दृश्य, सुंदर असा देखावा या ठिकाणी आपण बघत आहोत. या ठिकाणी माझा मुलगा, माझी पत्नी, मी, माझा छोटा मुलगा आणि सहकुटुंब या ठिकाणी आम्ही या लेण्या या ठिकाणी बघायला आलेलो आहोत. आणि ह्या सगळ्या लेण्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. अत्यंत <coughs> प्रसिद्ध या ठिकाणी या डोंगरामध्ये या बारा बौद्ध लेण्या या ठिकाणी जे आहेत, तर या बौद्ध लेण्यांचं तीन गटामध्ये या ठिकाणी विभाजन जे केलेलं आहे त्या लेण्या बघायला आपण या ठिकाणी जात आहोत. तर मित्रांनो, ज्या लेण्या आपण चढत आहोत, ज्या लेण्याकडे आपण जात आहोत, तर त्या ठिकाणी अशा प्रकारे सुंदर असं दृश्य या ठिकाणी वरून जर आपण खाली पाहिलं तर अशा प्रकारचा सुंदर असं दृश्य जो आहे तर तो दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहिला गट आहे लेणी क्रमांक एक ते पाच, म्हणजे डोंगराच्या पश्चिम बाजू बाजूला. दुसरा गट लेणी क्रमांक सहा ते नऊ डोंगराच्या पूर्व बाजूला सुमारे एक किलोमीटर अंतरावर, आणि तिसरा गट हा अपूर्ण आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी लेणी क्रमांक सात म्हणजे दगडावर या ठिकाणी हा जो कोरलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी आता तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आम्ही चढत आहोत आणि अशा पद्धतीनं <clears throat> या ठिकाणी ज्या लेण्या कोरलेल्या आहेत या पाषाणामध्ये म्हणजे दगडावर कोरलेल्या आहेत. आणि या ठिकाणी ज्या कोरलेल्या लेण्या आहेत त्यामध्ये तुम्हाला काही नर्तिका दिसतील, तर तथागत गौतम बुद्धांची मूर्ती कोरलेली आहे. तर अशा प्रकारचे शिल्पकलेतील हे एक सर्वोत्कृष्ट शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. म्हणजेच या ठिकाणी बुद्ध मूर्ती बरोबरच त्या काळातील मूर्तीबरोबरच तारा किंवा महामायुरी यासारख्या बौद्ध देवींच्या मूर्ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. आणि त्या काळातील तांत्रिक बौद्ध धर्माचा प्रभाव जो आहे तर तो प्रभाव या ठिकाणी आपल्याला बघतोय. तुम्हाला हे दिसत आहेत मित्रांनो या ठिकाणी. तर अशा पद्धतीनं सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत. आणि इथून जर आपण पाहिलं तर बीबी का मकबरा <coughs> तर संपूर्ण शहराचा टॉप व्ह्यू जो आहे तर तो व्ह्यू या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. तर अशा प्रकारचं सुंदर असं दृश्य जे आहे ना मित्रांनो, तर ते या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. आता आपण या लेण्यांमध्ये आलेलो आहोत आणि प्रत्येक लेणीतील दृश्य जो आहे तर तो दृश्य या ठिकाणी बघा. हे तथागत गौतम बुद्धाचं मूर्ती या ठिकाणी कोरलेली आहे, सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी कोरलेली आहे जी तुम्ही या ठिकाणी बघत आहात. त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्या छोट्या छोट्या मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत आणि सुंदर असं दृश्य या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघत आहात. सुंदर असं या पाषाणावरती या सुंदर सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत आणि सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपण बघत आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रकारचं सुंदर असा देखावा या ठिकाणी तुम्ही बघत आहात आणि अशा पद्धतीच्या असंख्य लेण्या म्हणजे दहा ते बारा लेण्या या ठिकाणी कोरलेल्या आहेत. आणि या लेण्या ज्या आहेत तर ह्या बौद्ध लेण्या आहेत आणि एकूण बारा लेण्या आहेत ज्या सहाव्या आणि सातव्या शतकामध्ये म्हणजेच सुमारे चौदाशे आणि पंधराशे वर्षापूर्वी या लेण्या या ठिकाणी कोरल्या गेलेल्या आहेत आणि अशा पद्धतीचं या लेण्यांची रचना, स्ट्रक्चर या ठिकाणी आपण बघतो. आणि खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अशा पद्धतीनं सुंदर अशा मूर्त्या या ठिकाणी कोरल्या गेलेल्या आहेत. काही बाजूला म्हणजे मध्यभागी जर आपण पाहिलं या शिल्पामध्ये तर नर्तिका, तिच्या बाजूला सहा स्त्रीवादक पाषाणामध्ये कोरलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव, देहबोली इतकी जिवंत आहे की जणू ते आता नाचायला लागतील असं म्हटलेलं आहे. आणि भारतीय शिल्पकलेतील हे एक अत्यंत सर्वोत्कृष्ट शिल्प जे आहे तर ते शिल्प या ठिकाणी कोरलं गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं या ठिकाणी येथील खांबाचे कोरीव काम अजिंठा लेण्यांची आठवण या ठिकाणी आपण करून देते आहे. आणि अशा पद्धतीचे सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपण बघत आहोत. आणि सुंदर अशा ह्या मूर्त्या या ठिकाणी तुम्हाला मी दाखवत आहे. अशा पद्धतीचं सुंदर बांधकाम, सुंदर स्ट्रक्चर जे आहे तर ते या ठिकाणी <clears throat> म्हणजे केलेलं आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला जाल तर या शांत आणि सुंदर लेण्यांना नक्की भेट द्या. आणि मला या ठिकाणी हे विदेशी पर्यटक जे आहेत, इंग्लंडवरून आलेले आहेत, हे देखील मला या ठिकाणी यांच्याशी भेट झाली. ह्या लेण्या बघून त्यांच्या चेहऱ्यावर देखील अत्यंत समाधान या ठिकाणी मला पाहायला भेटलेलं आहे. असं सुंदर या ठिकाणी असा हा परिसर आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की आपलं अभिप्राय कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी विहार पण आहे आणि या ठिकाणी सुंदर असं विहार आहे, ज्या ठिकाणी अत्यंत शांततापूर्ण असं वातावरण या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतं. तर मित्रांनो, आपण या छत्रपती संभाजीनगरला, औरंगाबादला आणि नक्कीच आपण छत्रपती संभाजीनगरमध्ये असलेल्या या प्राचीन काळातील बौद्ध लेण्यांना अवश्य भेट द्या. म्हणजेच या ठिकाणी ही जी बुद्धभूमी आहे ही बुद्धभूमीला अवश्य भेट द्या. सप्रेम नमस्कार.